लहानपणापासून एक स्वप्न मनात होतं, पंढरपूरच्या वारीचं. फोटो पाहिले होते, कथा ऐकल्या होत्या आणि हल्ली यूट्यूबवर व्हिडिओही बघितले होते. पण यंदा पहिल्यांदा मी स्वतः त्या वारीचा एक हिस्सा झालेलो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो पावले निघालीत, काही 15 काही 20 दिवसात चालत, अनवाणी, उन्हात पावसात आणि ओठावर सतत विठ्ठल विठ्ठलचा गजर. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, वारी म्हणजे चालताना गायलेले अभंगवाणी, फडकवलेले भगवे झेंडे आणि केली गेलेली भक्ती पूजा, वाटेत वाटप होणारे मोफत प्रसादाचे जेवण आणि ओसंडून वाहणारी भक्तीची नदी. माझ्यासाठी हा अनुभव केवळ दृश्य नव्हता, ही होती श्रद्धा, प्रेम आणि एक अशा गोष्टीची अनुभूती जी लाखो लोक दरवर्षी पंढरपूरच्या वाटेवर शोधतात. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे त्या वारीचा अप्रतिम रूप, चालणारे पाय, नाचणारी मनं आणि पंढरपूरच्या भेटीसाठी झपाटलेले महाराष्ट्राचे हे भक्तिपूर्व. तर चला विठ्ठल नामात रंगून जाऊया आणि अनुभवूया पंढरपूरच्या वारीचा हा अनमोल प्रवास.
कसा वाटतोय मंडळी? एकदम वाटतोय की नाही वारीला चाललोय? तर आता आपण एक 20 किलोमीटर राहिले पंढरपूर आणि मध्ये आपण थांबलो होतो, चहा पिलो, बिस्किट खाल्लं आणि आता आपण चाललोय. वारीचा जो एक्सपिरियन्स आहे तो आपण घेऊया आणि मी तुम्हालाही दाखवतो की कशी असते पंढरपूरची वारी. आणि फायनली आपण पंढरपूरला पोहोचलेलो आहोत आणि आता आपण शोधतोय की रिंगण कुठे होणार आहे. तर बघूया, लोकांना विचारूया रिंगण कुठे होऊ शकतं आणि आपण त्या जागी जाऊन रिंगण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करूया.
आपण पहिल्यांदाच वारीला आलो होतो, इथून माहिती घेत होतो. रिंगण बघण्याचा खूप इच्छा होती, पण माऊलींशी बोलताना लक्षात आलं की रिंगण कालच झालं, आज नाही होणार. पण उभं रिंगण शेवटी होईल असं समजलं. तर शेवटी आपल्याला उभं रिंगण मिळतं की नाही हे व्हिडिओच्या शेवटीच तुम्हाला कळेल. माऊली म्हणजेच वारीमध्ये एकमेकांना माऊली करून हाक मारतात. जसं की माझं नाव स्वप्नील आहे, तर दुसरी माऊली मला स्वप्नील माऊली करून बोलतात. इथे कोणी मोठं नाही, कोणी छोटं नाही, सगळे माऊलीच, सगळे सारखेच. तर रिंगण कुठे हे विचारत असताना आपल्याला एक माऊली भेटली. त्यांनी काय सांगितलं आपण ऐकूया.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आम्ही एक असे सेवेकरी आहोत माऊलीचे, पांडुरंगाचे. ही जी वारी चालू केलेली आहे, ही वारी तुकाराम महाराजांचे नारायण नावाचे एक मुलगे होते, त्या मुलाकडनं म्हणजे त्या संतांकडनं, नारायण महाराजांकडनं ही पालखी सुरू झालेली आहे. पहिलं कसं व्हायचं, प्रत्येक गावातून लोक झेंडा घेऊन घेऊन पंढरपूरला यायचे. मग नारायण महाराज बोलले की बाबा सगळेजण इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष देहूमध्ये सगळे या आणि देहूमध्ये आल्यानंतर देहूमध्ये आल्यानंतर आपण सगळ्या एका विचाराने सगळी पालखी घेऊन पंढरपूरला जाऊया. तर त्या नारायण महाराजांनी तुकाराम महाराजांच्या पादुका घेतल्या, त्याच्यानंतर ते आळंदीला आले, ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका त्या ह्याच्यामध्ये घेतल्या पालखीमध्ये, आणि ती पालखी पंढरपूरपर्यंत डेली चालू झाली. कालांतराने नंतर काही प्रॉब्लेम झाले, तर मग हैबत बाबा होते, त्या हैबत बाबांनी ज्ञानेश्वर माऊलींची पादुका आळंदीवरून पंढरपूरला न्यायला सुरुवात झाली. अशा प्रकारे ह्या आपल्या पालखीचा सोहळा आपला चालू झाला. त्याच्यानंतर आज अशी परिस्थिती आहे, जगामध्ये असा सोहळा नाही असा आपला हा पालखी सोहळा होतो. शिस्तबद्ध, नियमबद्ध आणि तारीख, वार, तिथी ह्या सगळ्या पद्धतीमध्ये ही माऊली सगळी आपली जेवढी संत मंडळी जी आहे ते पांडुरंगाच्या भेटीला उद्या जी आषाढी एकादशी आहे त्या आषाढी एकादशीला सगळी मंडळी चालली आहे. आज ही वाकरी म्हणून हा गाव आहे, या वाकरीमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या हे निघालेल्या आहेत पालख्या त्या काल रात्री इथे मुक्कामाला होत्या. उदाहरणार्थ निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई हे चारही भावंडांचं इथे गाठाभेट झाली, तशी बाकी संतांची गाठाभेट झाली. आता हळूहळू पालखी पंढरपूरला जाणार, मग तिथे गेल्यानंतर माऊलीचं तिथे मंदिर आहे, माऊलीच्या मंदिरामध्ये माऊलीची पालखी, तुकारामांच्या मंदिरात तुकारामांची पालखी, अशा पद्धतीत सगळ्या पालख्यांचा मोठा कार्यक्रम होणार आहे. परवा त्याचा काला होणार आहे आणि काला झाला, हा पौर्णिमेला काला होणार आहे आणि त्या पद्धतीत मग सगळे आपापले.
पौर्णिमेला काला
आणि विशेष म्हणजे माऊली एक सांगतो तुम्हाला, तुकाराम महाराजांचं म्हणणं असं आहे की ॲक्च्युली आपण महाराष्ट्र हा आहे ना, ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे माझ्या अनुभवाने तरी आपण सहज जरी 100 लोकांमध्ये जरी 2 लोकांना 50 लोकांना विचारलं व ज्ञानेश्वर माऊलीचा जन्म कधी झाला, तरी आजकाल लोकांना कल्पना पण येऊ शकत नाही, कधी झाला सांगू शकत नाही. तर माझी एक हात जोडून विनंती आहे, आज जरी वय आपलं 60, 70, 80 झालं तरी माणसाने जन्माला आल्यानंतर एकदा तरी ज्ञानेश्वरी वाचावी किंवा एकदा तरी गाथा पाडावी, म्हणजे वाचावी. आज तुम्हाला सांगतो, अमेरिकेसारख्या जगात अमेरिकेसारख्या देशामध्ये आपल्या ज्ञानेश्वरी माऊलीचं, ज्ञानेश्वरीचं एक अभ्यासक्रम चालू झालेला आहे, पण आपल्या महाराष्ट्रात अजून झालेला नाही आहे. तर आमचे प्रयत्न चालू आहेत जेणेकरून सगळ्या मुलांना हरिपाठ यायला पाहिजे, पसायदान यायला पाहिजे. माऊलीने स्वतःसाठी भगवंताकडे काही मागितलं नाही, पण भगवंताकडे माऊलीने जे पसायदान मागितलेलं आहे ना, ते जगासाठी मागितलेलं आहे. म्हणजे माणसाच्या अंतःकरणामध्ये जे वाईट गुण आहेत ना, ते दूर व्हायला पाहिजेत. हीच माऊलीची इच्छा आहे. अशा प्रकारे माऊली माझी पण फार इच्छा आहे की माझं आयुष्य आहे ना, मी आता पांडुरंगासाठी वाहिलेलं आहे. अशा पद्धतीत ही आपली पालखी चालू झालेली आहे. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत अशीच पालखी चालू राहणार आहे. आणि आपल्या सगळ्या पब्लिकमध्ये, सगळ्या लोकांमध्ये माऊली पांडुरंग सहसा वावरत असतात, म्हणजे एक एक फिरत असतात, दिसतात. तुमच्या अंतःकरणामध्ये जर तेवढं तुम्ही जर प्रेम केलं आहे, माया केला आहे, सहानुभूती केला आहे, तर तुम्हाला पांडुरंगाचं दर्शन होतं म्हणजे होतं. आता एक करायचं, जसा मला आनंद भेटतो ना तसा दुसऱ्याला पण आनंद भेटायला पाहिजे, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी व्हायला पाहिजे, दुसऱ्याला आपलं जे ज्ञान आहे ना माऊलीने दिलेलं ते ज्ञान दुसऱ्यापर्यंत पोहोचायचे प्रयत्न करायला पाहिजे. त्यावेळी ना माऊली सगळं जग सुखी होईल, आनंदी होईल, समाधानी होईल असं मला वाटतं. आणि अशा प्रकारे प्रत्येकाने हसत खेळत आनंद मिळवायचा. ह्या जीवनात आनंदाशिवाय काही नाही. आपल्याला येताना कळलं आहे, 9 महिने 9 दिवस याच्या आधी कळलं, पण जाताना तर आपल्याला माहीत नाही आपण कधी जाणार. हा जन्म परत भेटणार नाही. मानवाचा जन्म एकदाच दिला आहे पांडुरंगाने. 84 लाख योनीतून आपल्याला हा जन्म भेटलेला आहे. तर ह्या जन्माचं सार्थक जर करायचं असेल आपल्याला, तर आपल्याला ह्या भक्ती मार्गाशिवाय पर्याय नाही. मग तो अज्ञान असो, सुज्ञान असो, कसाही असो, जो ज्या देवाची पूजा करतो त्या देवाचं नामस्मरण प्रत्येकाने करायला पाहिजे. आता आम्ही पांडुरंगाचे भक्त असल्यामुळे आमच्या मुखात रामकृष्ण हरी आहे. रामकृष्ण हरी ह्या शब्दामध्ये एवढी ताकद आहे ना माऊली, तर जो जो अंतस्करणापासून प्रेम करतो ना त्याला खरोखरच त्याच्यामध्ये आनंद वाटतो. आम्ही आता उठताना, बसताना, जेवताना, आता तुम्हाला सांगतो, स्वयंपाक करणारे आपल्या घरच्या मंडळी असतं, स्वयंपाक करता करता जरी त्याने रामकृष्ण हरी मंत्र म्हणत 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 स्वयंपाक केला ना, तर त्या स्वयंपाकामध्ये एवढी गोडी निर्माण होते ना, कल्पनाच करू शकत नाही माऊली. अशा पद्धतीने आपल्या माऊली संदर्भात जेवढं बोलायचं ना तेवढं कमी आहे. आत्ता तुम्हाला दुसरा आणखी एक विषय सांगतो. माऊलीने 1200 शतकामध्ये पृथ्वी गोल आहे, पृथ्वीभोवती सूर्य फिरतो, हे जे हा जो हे झालेला आहे ना, तो माऊलीने की नाही हे केलेलं आहे, त्याचा हे लावलेला आहे, शोध लावलेला आहे. गुरुत्वाकर्षणाचा शोध माऊलीने लावलेला आहे, घड्याळाचा शोध माऊलीने लावलेला आहे, त्याच्यानंतर विजेचा शोध माऊलीने, हा सगळा शोध माऊलीने 12व्या शतकात लावलेला आहे. आपल्या ज्ञानेश्वरी जर तुम्ही वाचलात ना तर ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ कुठे भेटणार नाही. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये लोक एवढा विचार करत नाही, पण अमेरिकेमध्ये ह्या ज्ञानेश्वरीवर PhD चाललेली आहे, PhD. तर आम्हाला एवढं वाईट वाटतं की आपल्या 60-70 वय झालेल्या माणसाला जर आपण विचारलं बाबा ज्ञानेश्वरी कधी वाचली का, तर तो सरळ नाही म्हणून सांगतो. खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं माऊली. आपल्या संतांनी हे सगळं आपल्यासाठी ठेवलेलं आहे, ह्याचा आपण फायदा घ्यायला पाहिजे. बाकी तुम्ही काहीच करू नका, ज्ञानेश्वरी तरी वाचा. ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही आहे माऊली. खूप म्हणजे अजूनही खूप सांगण्यासारखं वाटतं माऊली. एवढं अंतस्करणातून म्हणजे डोळ्यातून पाणी येतं, एवढ्या पद्धतीत माऊली आम्हाला माऊलीचा साक्षात्कार होतो, आनंद भेटतो, प्रेम भेटतो, माया भेटते, सहानुभूती भेटते, सगळं सगळं माऊली आपल्या माऊलीने दिलेलं आहे.
60-70 वयाची माणसं आज बघा पंढरपूरला 200 किलोमीटर चालत जातात. यांना एनर्जी कुठून येते? तर ह्यांना एनर्जी ना पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या नामस्मरणातून येते. तर हेच प्रत्येकाने लक्षात ठेवायचं की बाबा आत्ता हे व्यक्ती 70 वर्षाची आहे ती जाऊ शकत जाते, आणि आत्ता आपण 50 वर्षाचे झालो तरी आपण जाऊ शकत नाही. हे एक पांडुरंगाचं एक माणसाने आपली एक ऊर्जा तयार करायला पाहिजे आणि ह्या ऊर्जेतून ह्या गीतेचा आणि एक आमच्या तुकारामांच्या गाथेचा बोध घ्यायला पाहिजे. एवढं सांगतो माऊली.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
रावर्दे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय.
पुढे हे जाणार आहेत पंढरपूरला. पंढरपूरला जाऊन प्रत्येक मंदिरामध्ये आपापल्या पालख्या उतरणार आहेत आणि त्यांचं आज रिंगण बोलतो, रिंगण काल संपलेली आहे.
तर रिंगण वगैरे होणार आहे का? रिंगण संपलेलं आहे का?
हो, आज रिंगण होणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद, खूप धन्यवाद.
मला रामकृष्ण मला कसं भेटेल हे?
आपल्याला या माऊलीने खूप सुंदर असं इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि ती इन्फॉर्मेशन ऐका, नीट ऐका, शांतपणे ऐका. त्यांनी जे सांगितलेलं आहे ते आपण नक्की केलं पाहिजे. आणि आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आता इथून पुढे पंढरपूरच्या मंदिराकडे जाऊया आणि बघूया पुढे काय कार्यक्रम चालू होते.
मग मी आणि माझ्यासोबत आलेले अक्षय माऊली आणि शुभम माऊली आम्ही निघालो वाखरीपासून पंढरपूरपर्यंत वारीमध्ये चालत. चला तर बघूया काय काय आपण पाहिलं. चालता चालता लागली भूक आणि समोर दिसलं महाप्रसादाचा स्टॉल. लगेच आम्ही जेवण घेतलं आणि जेवायला बसलो. आणि एका माऊलीने पाहिलं की माझी चपाती संपली आहे, तर लगेच मला आणि माझ्यासोबतच्या माऊलींना चपाती आणून दिली. हा जो क्षण अनुभवायला भेटला खूप बरं वाटलं. बरीच माऊली जेवणाचा लाभ घेत होती. जेवण झालं की परत चालत निघालो.
काल दुपारा लागलो होतो बारीला 2 वाजाला, तर आजची रात बी उजाडी ना, आता एवढा दिवस आला तरी बारी चालू.
अच्छा. हा हा. पाऊस भेटलेला मध्ये?
नाही नाही, पाऊस नाही जात.
अच्छा. तर ऑलमोस्ट मला वाटतं किती वेळ झाला सर आपण चालतोय?
3 तास, 2 तास.
2 तास झाले.
आणि वारी बघता बघता मंदिराकडे कधी पोचलो समजलंच नाही. पण खरंच हा एक वेगळाच अनुभव होता. थकावट तर होतीच, पण वारीमध्ये एवढ्या वयाच्या माऊलींचा उत्साह बघून आमचा पण उत्साह वाढत होता. हळूहळू महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली पालखी मंदिराजवळ येत होत्या आणि गर्दी वाढतच होती.
आणि आता आपण मंदिराच्या एकदम जवळ पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठी तुम्ही मंदिर बघू शकता.
खूप छान वाटतंय.
म्हणजे या श्रद्धेला सलाम आहे. म्हणजे ते 2-2, 4-4 तास दिवस आणि 200-200 किलोमीटर चालत येत आहेत. आपण इथून ऍटलीस्ट फक्त 4 किलोमीटर चाललो, आपली हालत खराब झाली.
आणि मेन म्हणजे जसं इथे लोक पोहोचतायत त्यांचं जे इमोशन्स आहेत ते खरं कॅप्चर करण्यासारखे आहेत. कारण की इकडे पोहोचतात त्यांना मंदिराचं जे दर्शन इकडून दिसतंय, त्याचा कळस आहे आणि सगळं एकंदरीत मंदिराचं जे रचना आहे ती पूर्ण दिसते. तर आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारचे त्यांचे इमोशन्स आहेत, इमोशन कॅप्चर करतात.
आता रस्त्याने येताना मला 2-3 जणांनी विचारलं कळस कुठून दिसेल, कळस कुठून दिसेल.
हा,
मला मग नंतर कळालं की बाबा हे जे पाठी जे वरती टॉप आहे त्याला कळस असं म्हणतात. तर त्याच्याबद्दल ते विचारत होते.
मंदिरात जायला मिळेल की नाही हा एक प्रश्न होताच आणि माझ्यासारखा प्रश्न या माऊलींना पण असावा. माऊली मंदिरांचा कलश बघूनच एवढं प्रसन्न होत होती, पाया पडत होती. थोडं पुढे येताच मुख्य मंदिरात जाताना माऊली दिसत होत्या.
किती दिवस झाले तुम्ही वारी करताय?
आम्ही येऊन एक 8, 10, 12 दिवस झाला आम्हाला येऊन.
नाही नाही, वारी किती दिवसांनी करायला?
आम्ही वारी एक 7-8 वर्षांनी करतो सारखं.
अच्छा, 10-12 दिवसापासून या वर्षी चालू.
हां हा, आम्ही 29 तारखेपासून चालतो.
अच्छा, आता तुम्ही आता पोहोचलात मंदिराजवळ, कसं वाटतंय तुम्हाला?
हां हां, आम्ही आता पंढरपूरला आलो, आंघोळ केलो चंद्रभागेची आणि नगर प्रदक्षिणा करून दर्शन झालं आमचं नगर प्रदक्षिणा.
हा, अच्छा, बाकी एवढे दिवस तुम्ही चालत होता, शेवटी आलात मंदिराजवळ, कसं वाटतंय तुमचं?
हा, आनंद वाटतो, आनंद.
आनंद.
हा, मन भरून आलं आमचं.
हा ना. काका, काय थोडा सांगाल पंढरीबद्दल किंवा काय असं माऊलीबद्दल?
काय नाही, पंढरीचा छान माऊलीने कृपा केली, पाऊस नाही काय नाही, मस्त चालत आले, कोणता पावसाचा त्रास नाही, वारकऱ्याला त्रास नाही, खाण्याची सोय सगळी.
अच्छा, व्यवस्थित झाली वारी? हम्म.
इथं सगळं व्यवस्थित.
तुम्ही किती वर्ष झालं करताय?
आमच्या पाच हे सहावी सातवी वारी असते.
6वं 7वं वर्ष. आणि एवढं किती लांबून तुम्ही चालता, मग पाय वगैरे कसं काय दुखत नाही?
काय नाही, जरा दुपारून 4 वाजता सीन येतो, दिवसभर काय वाटत नाही.
सकाळी 4 वाजता,
4 5 नाही, संध्याकाळ दुपारची नंतर 4 ते 5 तेव्हा जरा सीन येतो ना, सकाळ काय वाटत नाही.
दुपारून 4 पर्यंत. अच्छा अच्छा, ठीक, धन्यवाद. थोडं छान काहीतरी बोला, कसं वाटतंय, कसं आनंद वाटतंय किंवा काय? हा हा, असं सगळं सांगा, बोला.
हा, रामकृष्ण हरी. आम्ही तालुका चाकूर, जिल्हा लातूर इथून पुणे आळंदीला गेलो. आळंदीतून पायी चालत माऊलीच्या वारीमध्ये चालत आलो. आनंद वाटला. पाऊस नाही, बेजारी झाली नाही, माऊलीनं आम्हाला कुठलं तकलीफ दिली नाही. सगळी व्यवस्था आमची माऊलीनं केली. आमच्यावर माऊलीनं छत्र धरलं थंड असं, आणि कुठं ऊन लागू दिलं नाही, कुठं ताण लागू दिली नाही. आणि आमच्यावर माऊलीनं कृपा केली. आमची वारी सुखात अगदी आनंदात झाली. आम्ही पंढरपूरला पोहोचलो. आता चंद्रभागेत आंघोळ केली आणि नगर प्रदक्षिणा केली. अशा पद्धतीनं आमची छान छान माऊलीनं वारी पार पाडली.
मित्रांनो, एवढी गर्दी मी आयुष्यात पहिल्यांदा बघतोय आणि खरंच हे मानलं पाहिजे यांच्या श्रद्धेला. काय श्रद्धेने लोक एकत्र झालेली आहेत. देवाचं नामस्मरण करत ते विठ्ठलाच्या दर्शनाला चाललेले आहेत. सगळे हात वरती करून टाळ्या वाजवत आहे, जसं तुम्ही बघू शकता. खरंच आपण 4 तासच चाललो, आपली हालत खराब झाली. हे लोक 200-200 किलोमीटरपासून एक एक महिना चालत येत आहेत. I don't know त्यांच्यामध्ये काय एनर्जी आहे, कुठून त्यांना ती एनर्जी भेटते, पण ती बघण्यात अप्रतिम आहे. आता आपण चाललोय चंद्रभागा नदीच्या इथे, थोडं हातपाय धुवूया, फ्रेश होऊया आणि मग पुढे बघूया काय सोहळा आपल्याला बघायला मिळतोय ते. आणि आता आपण नदीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठी एवढी गर्दी आहे. नदीचं जे पात्र आहे ते पूर्णपणे माणसांनी भरलेलं आहे. असं वाटतं पाणी कमी आणि माणसं जास्त झालेली आहेत. तुम्ही बघू शकता या साईडला पूर्ण माणसंच माणसं दिसत आहेत. जत्रेमध्ये पण एवढी गर्दी नसते तेवढी या सोहळ्याला गर्दी आहे. आता आपण थोड्याच वेळात जरा पाण्यामध्ये जाऊया आणि बघूया काय कार्यक्रम होतो ते. तर इथे सगळे भाविक जे आलेले आहेत विठ्ठलाच्या भक्तीने, त्यातून दोन माऊली आपल्याला भेटलेत. तर माऊली, तुम्ही कुठून आलात?
नांदेड.
नांदेड. आणि तुम्ही नांदेडमधून.
नांदेड. नांदेड.
तर तुम्ही कधी निघालात नांदेडवरून?
नांदेडवरून आम्ही 17 तारखेला
17 तारखेला निघालो.
17 तारखेला.
आळंदीहून आलोय.
मग चालत आलात का कसं आलात?
चालत चालत
नाही नाही, चालत आलो.
चालत आलात. बापरे, एवढा किती दिवस लागले चालत यायला?
16-17 दिवस.
17 दिवस लागले चालत यायला.
हो,
कसं कसं कार्यक्रम होता म्हणजे तुमचा?
चालत येऊन फार आनंद वाटला मनाला.
अच्छा अच्छा. नाही म्हणजे सकाळी <laughs> अरे
खूप घराची आठवण पण आली नाही एक दिवस.
नाही,
आणि म्हणजे सकाळी चालायचा का संध्याकाळी चालायचा का दिवसभर चालायचा?
नाही नाही, दिवसभर चालायचं,
दिवसभर चालायचं. एक टार्गेट असते आपलं
हां
संध्याकाळी आपण टार्गेट
रोजचं, तेवढं
हां
आपल्यावर हे असलं तर कोण्या गोष्टीची कमीच नाही इथे.
टार्गेट कंप्लीट करून आपापल्या दिंडीमध्ये सामील व्हायचं.
हां हां हां.
हां, ना नाही नाही,
कुठल्या पण दिंडीमध्ये सामील होऊ शकतो.
नाही नाही, कुठल्या पण नाही. जे आपले ठराविक आहे
ज्यांचे जे आपले जे आहेत
हां हां हां.
तेच दिंडी आणि
त्यांचे
अच्छा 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 अच्छा.
आमची मुंबईकरची दिंडी होती.
हां हां हां.
मुंबईकरची दिंडी आहे.
दिवसभरचं टार्गेट कंप्लीट करून मग आपापल्या ठिकाणाला जाऊन
आणि जेवण खावायचं काय?
जेवणाची दिंडी सगळं व्यवस्थित,
जेवण बिवण सुविधा ओके आहे समजा.
ओके. आणि बाथरूमची वगैरे काय सुविधा?
सगळं सगळं व्यवस्थित, कोणत्याच गोष्टीची अडचण नाही.
नाही नाही, समजा स्वच्छ, ओके, क्लिअर, ओके.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि आम्ही आलो, तुम्ही पण या आणि एक वर्ष अवश्य लाभ घ्या.
हो हो, येतोय सर. ओके ओके, नक्की नक्की नक्की. धन्यवाद.
घराची एक पण मिनिट आठवण पण येत नाही.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माणसांचा सागर नदीच्या काठी जमा झाला होता. माऊली नदीमध्ये आंघोळ करून मग विठ्ठलाच्या दर्शनाला जात होते. आपण थोडा वेळ इथे शांत बसलो
माझ्या पाठी तुम्ही एक जल्लोष बघू शकता किंवा माणसांची जी भक्तिमय गर्दी झालेली आहे ती फक्त आणि फक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी झालेली आहे. उद्या आहे एकादशी आणि आजच एवढी गर्दी आहे तर उद्या किती गर्दी आहे हे आपण सांगू शकणार नाही, म्हणून आज आपण इथे आलेलो होतो. आताच थोडा वेळ आधी आपल्याला आपण भाविकांशी बोलत होतो तेव्हा कळालं की कमीत कमी 18 तास आतमध्ये मंदिर आहे, तिथे 18 तास दर्शनाला लागतात आणि पादुकाला 7 ते 8 तास लागतात. तेवढा वेळ आपण घेऊ शकणार नाही. तर आपण चंद्रभागा नदीमध्ये आलो होतो, चंद्रभागा नदीचं दर्शन केलं. बाजूला समोर पुंडलिक मंदिर आहे, तिथे एवढी गर्दी आहे पुंडलिक महाराजांची दर्शन घेण्यासाठी. वरती तर आपण गर्दी बघितलीच एवढी आहे. हा महाराष्ट्राचा एक मोठा सण आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे लोक येतात. अप्रतिम आहे. मी म्हणेन की एकदा तरी हा अनुभव मराठी माणसांनी घेतलाच पाहिजे.
आणि सर्व आठवणी घेऊन निघालो. वारीचं चालणं, लोकांची श्रद्धा आणि विठ्ठलाची भक्ती. आणि मग लक्षात आलं, अरे आपण तर गाडी वाखरीमध्ये पार्क केली आहे. बाबा, परत 4 ते 5 किलोमीटर चालत जायचं. इथे मला 4 ते 5 किलोमीटर चालत नव्हतं आणि वारकरी माऊली 17-17, 18-18, 20-20 दिवस चालत आले होती. खरंच या श्रद्धेला सल्यूट आहे.
जशी जशी संध्याकाळ होते तशी तशी गर्दी वाढत चालली आहे. टाइम जसा जसा होतोय, कारण उद्या मेन दिवस आहे एकादशीचा. आणि आता इथून जिथे आपण गाडी पार्क केलेली आहे ती आहे एक 6 ते 7 किलोमीटर, म्हणजे इन शॉर्ट अप्रॉक्सिमेटली 10 किलोमीटर लांब आहे इथून. आणि आपण येताना चालत आलेलो, मध्ये रिक्षा केली आणि आता जाताना पण 10 किलोमीटर चालायची ताकद नाही आहे. आपण रिक्षा बघतोय पण रिक्षावाले जरा जास्त सांगतायत, 500 रुपये सांगतायत. I think हे गर्दी आहे एवढी असल्यामुळे ते तेवढं सांगतायत. तर आपण आता जरा पुढे जाऊन बघूया किती बोलतोय किंवा रिक्षा मिळते की नाही. नाहीतर ऑप्शन नाही आपल्याकडे, 10 किलोमीटर चालायचंच आहे. पाय आत्ताच तुटलेले आहेत, कसं जाणार माहीत नाही.
पण हा जल्लोष बघून खूप म्हणजे जल्लोष बघून एक वेगळाच अनुभव मिळतोय आपल्याला.
नशिबाने एक ऑटो रिक्षा मिळाली, पण त्यांनीही अर्ध्या रस्त्यामध्येच आम्हाला ड्रॉप केलं, कारण गर्दी इतकी झाली होती की पुढे जाताच येत नव्हतं. मग आम्ही पुन्हा चालत चालत निघालो. आता ज्या ज्या पालखी राहिल्या होत्या त्या येत होता आणि तो एक वेगळाच अनुभव होता. चला बघूया.
बापरे, खतरनाक होता.
आणि दर्शन झालं संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं.
तसेच तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष आणि तथा सकल विश्वस्त आपल्या सगळ्यांचं राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीनं तथा शिवसेना पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. समर्थ बुस्टर फ्लॉवरचा मागता नाही, मागता नाही, समोरचा मागता नाही, समोरचा. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
माऊली, आपण आता या व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यावर येऊन पोचलेलो आहोत. सकाळपासून आपण इथे आलेलो, वारी बघितली, लोक कसे चालत येत आहेत एवढ्या लांबून ते बघितलं, त्यांचं नाचगाणं बघितलं, त्यांचे आनंदाचा सोहळा ते सेलिब्रेट करत होतं ते बघितलं, कशा प्रकारे ते भक्तिभावामध्ये विलीन होऊन ते नाचत होते. बायका डोक्यावर विठ्ठलाची मूर्ती, तुकारामांची मूर्ती, आपल्या सामानाचं ओझं घेऊन येत होते. तर ते खूपच सुंदर एक अनुभव आपल्याला बघायला मिळाला. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ, असे छान छान एक्सपिरियन्स आपण घेत येत राहू. अप्रतिम प्रवास होता आजचा आणि जे काही एक्सपिरियन्स केलेलं आहे ते खूप सुंदर होतं. आणि थोडं पाय दुखतायत आता, पाय आता घरी जाऊन सुजणार आहेत हे नक्की आहे, कारण आपण निदान 1000 स्टेप्स पण नाही चालणार आणि आज आपले झालेत 16,000 स्टेप्स. पण तो चालण्यामध्येही एक खूप आनंद होता. लोकांची जी भक्तिभावना आपण बघत होतो, त्यांची श्रद्धा आपण बघत होतो, ते बघण्यात एक वेगळाच आनंद भेटत होता. आणि मंदिराच्या इथे तर लोक एकदम विलीन होत होते आणि कसे ते टाळी वाजवत होते हात वरती करून, पोलीस त्यांना प्रोत्साहन देत होते. भरपूर काही गोष्टी आहेत जे मी व्हिडिओमध्ये कॅप्चर पण नाही केलेत, ते मी आता बघितले, ते इथून मी घेऊन जाणार आहेत. खूप सुंदर असा एक्सपिरियन्स इथून घेऊन जाणार आहे मी. तुम्ही पण सांगा, तुम्ही जर का कधी वारीला आला असेल तर तुम्हाला तुमचा काय एक्सपिरियन्स होता, तुम्ही काय अनुभवलं. आणि आता आपण ऐकूया अक्षय आणि शुभम यांच्याकडून त्यांचा एक्सपिरियन्स, त्यांना कसं वाटलं या वारीमध्ये येऊन.
थोडक्यात स्वप्नील सोबत नेहमीच एक प्रकारची वेगळी एनर्जी मॅच होते कुठेही आम्ही ट्रिपला जेव्हा जातो, आणि एक प्रकारचं धाकधूक असते आमच्या मनात की नक्की आपण आज जो दिवस आहे तो कसा कव्हर करणार आहे, नक्की आपल्याकडे शूट भेटेल की नाही, आपण समाधानी असू की नको. पण पूर्ण जेव्हा दिवस पूर्ण झाला तर आम्ही पूर्णपणे चांगले मुमेंट्स आपण आपल्या मित्रांसोबत आणि इतर जे वारकरी आहेत त्यांच्यासोबत घेऊन चाललो आहेत. आणि मेन म्हणजे आम्हाला प्रत्येक चेहरा लक्षात आहे असं मनात एक वाटतंय, ज्यांच्या ज्यांच्याशी आपण ज्या ज्या माणसांशी भेटलो तर खूप छान वाटतंय. परत नक्की कधीतरी यायचा प्रयत्न करेन. थोडक्यात
पहिल्यांदाच चालू आहे वारीला, तर वेगळं काहीतरी एक्सपिरियन्स करायला भेटलं, वेगळंच काहीतरी एक फील झालं. थोडक्यात सांगेल की खूप मजा आली आणि हे पुढच्या वेळेस पण यायचा नक्की प्रयत्न असेल.
रामकृष्ण हरी.